नमस्कार शेतकरी मित्रांनो, ativrasti anudan watap तसेच रब्बी बी बियाणे वाटप याच्या संदर्भात जे काय उर्वरित शेतकरी होते त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण झालेलं नाही. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून हे अनुदानाचं वितरण सुरू झालेलं आहे. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता परभणी, हिंगोली व नांदेड या तिन्ही या तिन्ही जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामधील किती तालुके किती महसूल मंडळे, परभणी जिल्ह्यामधील किती तालुके किती महसूल मंडळे, तसेच नांदेड जिल्ह्यामधील किती तालुके व किती महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे, ही संपूर्ण यादी जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये सुरुवात करतो आपण नांदेड जिल्ह्याचा अपडेट बघणार आहोत. नांदेड जिल्ह्यामधील एकूण सोळा तालुके आहेत आणि सोळा तालुक्यामधील एकूण ब्याण्णव महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना हे अनुदानाचं जे काय उर्वरित हे पैसे आहेत तर ते सुरू त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाले. त्याच्यामध्ये आता अर्धापूर तालुका, तसेच भोकर तालुका, बिलोली तालुका, देगलूर तालुका, धर्माबाद तालुका, हदगाव तालुका, हिमायतनगर तालुका, कंधार तालुका, किनवट तालुका, तसेच लोहा तालुका, माहूर तालुका, मुदखेड तालुका, त्यानंतर मुखेड तालुका, तसेच नायगाव खैरगाव तालुका, नांदेड तालुका आणि त्याच्यानंतर शेवटचं म्हणजे उमरी तालुका, ह्या सर्व तालुक्यामधील शेतकरी आहेत. आणि आता याच्यामध्ये यांचे कोणकोणते महसूल मंडळ आहेत आपण हे बघणार आहोत. आता नांदेड जिल्ह्यामधील पहिला तालुका म्हणजे अर्धापूर तालुका. अर्धापूर तालुक्यामधील एकूण चार महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये पहिला महसूल म्हणजे अर्धापूर महसूल मंडळ, तसेच धाबड महसूल मंडळ, त्याच्यानंतर मालेगाव महसूल मंडळ. या तिन्ही महसूल मंडळामधील जे काही शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण आजपासून सुरू होण्यास जमा झालेले आहे. आता त्याच्यानंतर भोकर तालुका, भोकर तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये पहिला महसूल मंडळ म्हणजे भोकर तालुका, भोकर महसूल मंडळ, तसेच भोसी महसूल मंडळ, किनी महसूल मंडळ, मातुळ महसूल मंडळ आणि मोगली हे महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वाटप सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर बिलोली तालुका, बिलोली तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ म्हणजे आदमापूर महसूल मंडळ, तसेच बिलोली महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुंदलवाडी महसूल मंडळ, तसेच लोहगाव महसूल मंडळ, रामतीर्थ महसूल मंडळ, तसेच सागरोडी महसूल मंडळ ह्या मंडळामध्ये आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचा वाटप सुरू झाले आहे. त्याच्यानंतर देगलूर तालुका, देगलूर तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ म्हणजे देगलूर महसूल मंडळ, तसेच हानेगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर खानापूर महसूल मंडळ, तसेच मालेगाव महसूल मंडळ, मार्केल महसूल मंडळ, नारंगल खुर्द महसूल मंडळ आणि त्याच्यानंतर शहापूर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर धर्माबाद तालुका, धर्माबाद तालुक्यामधील एकूण चार महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये पहिला महसूल मंडळ धर्माबाद महसूल मंडळ, जरीकोट महसूल मंडळ, कारखेली महसूल मंडळ आणि सिजरकोट महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळ शेतकरी आहेत त्यांना अनुदानाचं वितरण चालू झाले आहे. त्याच्यानंतर हिमायतनगर महसूल मंडळ, हिमायतनगर तालुका, त्याच्यामध्ये पहिला महसूल म्हणजे हिमायतनगर महसूल मंडळ, तसेच जवळगाव महसूल मंडळ आणि सारसम महसूल मंडळ या मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर हदगाव तालुका, हदगाव तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ म्हणजे आष्टी महसूल मंडळ, तसेच बारड शेवळा महसूल मंडळ, हदगाव महसूल मंडळ, मंठा महसूल मंडळ, निवघा महसूल मंडळ, पिंपरखेड महसूल मंडळ, तळणी महसूल मंडळ आणि तामसा महसूल मंडळ या मंडळामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण सुरू होण्यासाठी झालेलं आहे. त्याच्यानंतर कंधार तालुका, कंधार तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ आहे बारुळ, त्याच्यानंतर डिग्रज बुद्रुक महसूल मंडळ, कंधार महसूल मंडळ, कुरुला महसूल मंडळ, उस्मानाबाद उस्माननगर महसूल मंडळ, तसेच पेतवाद महसूल मंडळ आणि फुलवाल या सर्व मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर किनवट तालुका, किनवट तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ आहे बोधडी महसूल मंडळ, त्याच्यानंतर दहेली महसूल मंडळ, इसापूर इलसापूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर जलधारा महसूल मंडळ, किनवट महसूल मंडळ, मांडवी महसूल मंडळ, शिवनी महसूल मंडळ, सिंदगी मो महसूल मंडळ आणि उमरीबा ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर लोहा तालुका, लोहा तालुक्यामधील पहिला महसूल म्हणजे कलंबर बुद्रुक, त्याच्यानंतर कापसे महसूल मंडळ, लोहा महसूल मंडळ, माळकोळी महसूल मंडळ, सावरगाव नरसद महसूल मंडळ, शेवाडी बा महसूल मंडळ आणि सो सोनखेड महसूल मंडळ या मंडळामधील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर माहूर महसूल माहूर तालुका, माहूर तालुक्यामधील माहूर महसूल मंडळ, सिंदखेड महसूल मंडळ, त्याच्यानंतर वाईबा महसूल मंडळ आणि वानोळा महसूल मंडळ ही मंडळी याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर मुखेड तालुका, मुदखेड तालुका, मुदखेड तालुक्यामधील बारण महसूल मंडळ, मुदखेड महसूल मंडळ आणि मुगट महसूल मंडळ आहे यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण आजपासून सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर नायगाव तालुका, नायगाव तालुक्यामधील बरबडा महसूल मंडळ, तसेच घुंगराळा महसूल मंडळ, कुंटूर महसूल मंडळ, मांजरम महसूल मंडळ, नायगाव महसूल मंडळ आणि नरसी ही मंडळं याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण आजपासून सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, नांदेड तालुका, नांदेड तालुक्यामध्ये लिंबगाव महसूल मंडळ, नालेश्वर महसूल मंडळ, नांदेड ग्रामीण, नांदेड शहरी महसूल मंडळ, तसेच तरोडा बुद्रुक महसूल मंडळ, तुप्पा महसूल मंडळ, वाराणसी महसूल मंडळ, विष्णुपुरी महसूल मंडळ आणि वाजेगाव महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि त्याच्यानंतर उमरी तालुका, उमरी तालुक्यामधील धानोरा बुद्रुक महसूल मंडळ, गोळेगाव महसूल मंडळ, सिंधी महसूल मंडळ आणि उमरी महसूल मंडळ या सर्व मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर मुखेड तालुका, मुखेड तालुक्यामधील आंबुलगा बुद्रुक महसूल मंडळ, बारहाली महसूल मंडळ, चंदोला महसूल मंडळ, जऊर महसूल मंडळ, जाम महसूल मंडळ, त्याच्यानंतर मुखेड महसूल मंडळ, मुक्रुंबाबाद महसूल मंडळ आणि येवती ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. एकंदरीत पूर्ण नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला गेला तर एक याच्यामध्ये सोळा तालुके आणि सोळा तालुक्यामधील एकूण ब्याण्णव महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत. याची सर्व यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामधील एकूण पाच तालुके आणि एकूण तीस महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही उर्वरित अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये आता औंढा नागनाथ तालुका, वसमत तालुका, हिंगोली तालुका, कळमनुरी तालुका आणि सेनगाव तालुका ही सर्व तालुके याच्या अंतर्गत पात्र आहेत. आता याच्यामध्ये आपण औंढा नागनाथ तालुक्यामधील बघू. औंढा नागनाथ तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ म्हणजे औंढा नागनाथ तालुका जवळा बाजार महसूल मंडळ, त्याच्यानंतर साळणा महसूल मंडळ आणि येळेगाव म सोळंके महसूल मंडळ या मंडळामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण हे आजपासून चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर वसमत तालुका, वसमत तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ म्हणजे आंबा महसूल मंडळ, वसमत महसूल मंडळ, गिरगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर हट्टा महसूल मंडळ, हैतनगर महसूल मंडळ, कुरुंदा महसूल मंडळ तसेच टेंभुर्णी महसूल मंडळ या सर्व मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदान हे जमा होण्यासाठी सुरुवात झाले आहे. त्याच्यानंतर आता हिंगोली तालुका, हिंगोली तालुक्यामध्ये बासंबा महसूल मंडळ तसेच दिग्रस कराळे महसूल मंडळ, हिंगोली शहर, त्याच्यानंतर खांबाळा महसूल मंडळ, मालहिवरा महसूल मंडळ, नरसी नामदेव महसूल मंडळ आणि सिरसम बुद्रुक हे सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर कळमनुरी तालुका, कळमनुरी तालुक्यामधील आखाडा बाळापूर महसूल मंडळ, डोंगरकडा महसूल मंडळ तसेच कळमनुरी महसूल मंडळ, नंदापूर महसूल मंडळ, वाकोळी महसूल मंडळ आणि वारंगा फाटा महसूल मंडळ या महसूल मंडळामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण हे जमा होण्यासाठी आजपासून चालू झालेले आहे. त्याच्यानंतर सेनगाव तालुका, सेनगाव तालुक्यामधील आजेगाव महसूल मंडळ, गोरेगाव महसूल मंडळ, हट्टा महसूल मंडळ, पानकनेरगाव महसूल मंडळ, साखरा महसूल मंडळ, त्याच्यानंतर सेनगाव महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून हे अनुदानाचे वितरण जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर पर पुढचा जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामधील एकूण नऊ तालुके आणि त्रेपन्न महसूल मंडळे आहेत. त्याच्यामध्ये आता गंगाखेड तालुका, जिंतूर तालुका, मानवत तालुका, पालम तालुका, परभणी तालुका, पाथरी तालुका, पूर्णा तालुका, सेलू तालुका आणि सोनपेठ तालुका हे सर्व तालुके आहेत. आता याच्यामध्ये कोणकोणते महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण सुरू झालेले आहे आपण हे बघणार आहोत. आता याच्यामध्ये पहिला म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुका, गंगाखेड तालुक्यामधील गंगाखेड महसूल मंडळ, महा महातपुरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर माखणी महसूल मंडळ, तसेच पिंपळदरी महसूल मंडळ आणि त्याच्यानंतर राणी सावरगाव महसूल मंडळ या महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यामधील आडगाव महसूल मंडळ, बामणी महसूल मंडळ, बोरी महसूल मंडळ, चारठाणा महसूल मंडळ, दुधगाव महसूल मंडळ, जिंतूर महसूल मंडळ, सावंगी महाबुद्रुक महसूल मंडळ तसेच वाघी दानोरा महसूल मंडळ या महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर परभणी तालुका, परभणी तालुक्यामधील दुसरा म्हणजे मानवत तालुका, मानवत तालुक्यामधील केकर जवळा महसूल मंडळ, कोल्हा महसूल मंडळ, मानवत महसूल मंडळ, रामपुरी बुद्रुक महसूल मंडळ आणि ताडबोरगाव ही आहेत मानवत तालुक्यामधील महसूल मंडळे. त्याच्यानंतर आता पालम तालुका, पालम तालुक्यामधील बनवस महसूल मंडळ, साटोरी महसूल मंडळ, पालम महसूल मंडळ, पेठ शिवणी महसूल मंडळ आणि राजूर महसूल मंडळ हे सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहे. त्याच्यानंतर परभणी, परभणी तालुक्यामधील दैठणा महसूल मंडळ, जाम महसूल मंडळ, परभणी रुरल, परभणी ग्रामीण महसूल मंडळ, पेडगाव, त्यानंतर पिंगळी महसूल मंडळ, सिंगापूर महसूल मंडळ, टाकळी कुंभकर्ण महसूल मंडळ आणि झरी महसूल मंडळ ही मंडळी याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित अनुदानाचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर पाथरी तालुका, पाथरी तालुक्यामधील बाबळगाव महसूल मंडळ, हातगाव बुद्रुक महसूल मंडळ, कासापुरी महसूल मंडळ आणि पाथरी महसूल मंडळ याच्या अंतर्गत आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर सेलू तालुका, सेलू तालुक्यामधील चिकलठाणा बुद्रुक महसूल मंडळ, देऊळगाव गणमठ महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुपटा, मोरेगाव, सेलू आणि वालूर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर आता पूर्णा तालुका, पूर्णा तालुक्यामधील एकूण सहा मंडळ आहेत. त्याच्यामध्ये चुडावा महसूल मंडळ, कातनेश्वर महसूल मंडळ, कावलगाव महसूल मंडळ, लिंबाळा महसूल मंडळ, पूर्णा महसूल मंडळ आणि ताडकळस महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर सोनपेठ तालुका, सोनपेठ तालुक्यामधील अव्वलगाव महसूल मंडळ, शेगाव म शेगाव मराठा महसूल मंडळ तसेच सोनपेठ महसूल मंडळ आणि वडगाव महसूल मंडळ हे सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काय उर्वरित अतिवृष्टी अनुदान असेल किंवा रब्बी बी बियाणे अनुदान असेल, जे की कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परभणी, हिंगोली व नांदेड या तिन्ही जिल्ह्याचं एकंदरीत अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची सुद्धा माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे संपूर्ण नवीन योजनांची अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.